नमस्कार मंडळी, परत एकदा नवीन व्हिडिओसोबत आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवते पनीर बटर मसाला. फक्त 10 मिनिटात तयार होते ही रेसिपी. पाहुणे अचानक आले तर तुम्ही इन्स्टंट ही पनीर बटर मसालाची रेसिपी बनवू शकता किंवा टिफिनला वगैरे सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या शाळेच्या डब्याला, नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला अगदी सोपी आणि लवकर जलद गतीने होणारी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे ना दोघांसाठी पनीर बनवते. त्यासाठी मी 250 ग्रॅम पनीर घेतलं आहे आणि एक इन्स्टंट पॅकेट जे भेटतं सुहानाचं पनीर बटर मसाल्याचं ते मी एक आणलं आहे. दोघांसाठी एक आरामात पुरतं, खाऊन थोडंफार उरतंही. तर त्या पूर्ण पावडर जी आहे ती मी एका वाटीमध्ये काढून एक कपभर दूध घेतलं आहे व कपभर दूध थोडं थोडं मिक्स करत करत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची. आणि त्यानंतर इथे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. तर आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. आपल्याला जास्तीचं काय तामझाम करायचं नाही आहे. टोमॅटो, कांदा परतून घ्यायचं, मग मिक्सरला फिरवायचं. फक्त आपल्याला मिक्स करायचं दुधामध्ये आणि फोडणी द्यायची. कढईमध्ये थोडंसं तेल आणि बटर घातलं आहे. बटरचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे, ती क्लिप माझ्याकडनं मिस झाली आहे. त्यानंतर टोमॅटो प्युरी मी यामध्ये घालून घेतली आहे व छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. जास्तीचा काय वेळ लागत नाही, फक्त 1 ते 2 मिनटामध्ये परतून होते. तर तुम्ही बघू शकता अगदी परतून कलरसुद्धा चेंज झाला आहे. टोमॅटो प्युरीला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलं. त्यानंतर इन्स्टंट मिक्स जे बनवलेलं होतं वाटीमध्ये ते मी यामध्ये ॲड करून घेतलं. तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार ॲड करू शकता. तर मला जास्त पातळही नको होती आणि जास्त घट्टही नको होती, म्हणून मी थोडंसंच पाणी घातलं आहे. आता इथे ग्रेव्ही जी आहे ती आपल्याला 3 ते 4 मिनटं छान अशी उकळून घ्यायची बिना पनीरची. त्यानंतर उकळून झाल्यानंतर यामध्ये पावशेरभर म्हणजे 250 ग्रॅम इतकं आपल्याला पनीर ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी 10 मिनटात आपली पनीर बटर मसाला रेडी आहे. तर चवीला तर एक नंबर लागत होता, जणू काय कोणी म्हणाल हॉटेलमधूनच आणलाय की काय. तर छान असं मी इथं ताट वाढून घेते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.